नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
भाजपसह शिंदे आणि अजित पवार गट देवेंद्र फडणवीस चालवतात, जयंत पाटील यांचा आरोप. बच्चू कडूंच्या महायुतीला दणका, आघाडीच्या उमेदवाराला देणार राजकीय बळ, चर्चेला उधाण. भुजबळ फक्त लोकसभेला उभे राहू द्या, मग दाखवतो, मनोज जरांगे यांनी शड्डू ठोकला, दिला इशारा. जिथं लोकसभेसाठी दिलेली उमेदवारी रद्द होते तिथे आमदाराचं कसं होणार, शिंदे गटात अस्वस्थता. रमेश कदम सोलापूर लोकसभेसाठी फायनल, फारूक शाब्दी आणि रमेश कदम यांच्यात झाली बैठक, औपचारिक घोषणा बाकी. देशाला लुटणाऱ्या काँग्रेसला जनता पुन्हा एकदा धडा शिकवेल, आमदार राम सातपुते यांचे प्रतिपादन. नाना पटोलेंचा प्रस्ताव म्हणजे वराती मागून घोडे, आंबेडकरांनी उडवली नाना पटोलेंची खिल्ली. शोकपचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी घेतली श्रीमंत रघुनाथ राजे यांची भेट, माढा मतदारसंघात मोर्चेबांधणी केली सुरू. महाराष्ट्रात खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी श्रीमंत सजीवराजे यांची बिनविरोध निवड. I P एलमध्ये मुंबईच्या आणि मुंबई लखनौच्या विजयानंतर गुणतालिकेत मोठा फेरबदल, दिल्ली तळाला तर चेन्नईचीही घसरण.